तुम्हाला जर पुण्यामध्ये स्वतःचं हक्काचं घर घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. आता म्हाडाच्या पुणे मंडळानं चार हजार एकशे शहाऐंशी घरांसाठी जाहिरात काढली आहे हे तुम्हाला माहिती आहे. आता या लॉटरीमधून जर तुम्हाला घर हवं असेल तर यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरावा लागतो, अनामत रक्कम भरावी लागते आणि यानंतर जर ड्रॉमध्ये तुमचं नाव आलं, तुम्ही जर लकी ठरलात तर यानंतर तुम्हाला घर जाहीर होतं. परंतु म्हाडाची अशी काही घरं आहेत की जी तुम्हाला लॉटरी अभावी मिळणार आहेत. म्हणजे लॉटरीमध्ये सहभागी न होता थेट फॉर्म भरायचा आणि घर तुमच्या नावावर होतो. अगदी प्रायव्हेट बिल्डरचं घर मिळतं तसंच. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या योजनेअंतर्गत एक हजार नऊशेहून अधिक घरं आहेत आणि या घरांसाठी अप्लाय करायला म्हाडाची वेगळी वेबसाईट आहे. आता या घरांसाठी अप्लाय कसं करायचं, कागदपत्र कोणती लागतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरांची किंमत नेमकी किती आहे, या सगळ्या डिटेल्स मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या योजनेअंतर्गत ही घरं आहेत आणि यामध्ये एक हजार नऊशे ब्याऐंशी घरांचा समावेश आहे. यामध्ये घरांची किंमत म्हणजे सर्वात स्वस्त घर हे सात लाखाहून अधिक कमी किमतीचे आहे. या योजनेचा संकेत क्रमांक आठशे सदुसष्ट बी आहे आणि चाकणमध्ये हे घर आहे. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत हे घर असून ह्याची किंमत सहा लाख पंच्याण्णव हजार रुपये आहे. या सदनिकेचं बांधकाम क्षेत्रफळ सत्तावीस पॉईंट चौऱ्याहत्तर चौरस मीटर आहे, तर चटई क्षेत्रफळ तेवीस पॉईंट चौऱ्याहत्तर आहे आणि यामध्ये एकूण तीन घरं आहेत. आता प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर वाटप करण्यात येणाऱ्या घरांसाठी म्हाडातर्फे book my home dot mhada dot G O V dot in he website आहे. यावर जाऊन तुम्हाला रजिस्टर करायचं आहे, डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत आणि मग तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. Book my home dot mhada dot G O V dot in या ऑफिशियल वेबसाईटवरती जायचं आहे आणि तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. आता रजिस्ट्रेशनची प्रोसेस नेमकी काय पाहूयात.
तुम्ही गुगलवरती जाऊन बुक माय होम MHADA असं टाईप केलं तर पहिलीच जी वेबसाईट ओपन होईल त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. MHADA F C F S housing म्हणजेच फर्स्ट कम फर्स्ट सर्व असं ह्या ह्याचा अर्थ आहे आणि त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर पुढे जाऊन अशी एक विंडो ओपन होईल, त्यामध्ये तुम्हाला तुमचा पॅन कार्ड नंबर, नाव, email I D, mobile number आणि पासवर्ड क्रिएट करायचा आहे. यानंतर नेक्स्ट जे ऑप्शन दिसते त्यावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला तुमच्या मेल I डीवरती जो ओ टी पी येईल तो इथे टाईप करायचा आहे. त्यानंतर मोबाईलवरती जो ओ टी पी येईल तो देखील इथे टाईप करायचा आहे. यानंतर तुम्हाला इथे तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि तो मोबाईल नंबरशी लिंक असणं गरजेचं आहे. त्यानंतर त्या नंबरवरती तुम्हाला ओ टी पी येईल जो आधारसोबत लिंक असतो तो तुम्हाला इथे टाकायचा आहे.
तुमचं पॅन कार्ड आणि आधार कार्ड डिजी लॉकरला कनेक्ट असणं कंपल्सरी आहे आणि डिजी लॉकरचा इथे पासवर्ड देखील तुम्हाला टाकायचा आहे. हे सगळं अपलोड केल्यानंतर तुम्हाला अशी थँक्यूची स्क्रीन येईल. पुढे आता तुम्हाला बेसिक डिटेल्स टाकायचे आहेत की आधार कार्डवरचा जो ॲड्रेस आहे आणि आत्ताचा ॲड्रेस आहे तो सेम आहे का, तुम्ही आता जॉब करताय का, किंवा कोणत्या कॅटेगरीमधून तुम्हाला अप्लाय करायचं आहे, लग्न झालेलं आहे का, या सगळ्या detail yes no yes no करा. आणि हे जे डॉक्युमेंट स्क्रीनवरती दिसत आहेत ते सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे आहेत. आधार कार्ड आणि पॅन कार्ड तर ऑलरेडी अपलोड झालेलं असतं, परंतु income certificate, I T R असेल किंवा रहिवासी दाखला असेल तो अपलोड केल्यानंतर तुम्हाला अशी स्क्रीन दिसेल. आता यामध्ये तुम्ही जी डॉक्युमेंट अपलोड केलेली आहेत ती व्हेरीफाय झालेली आहेत की नाही हे तुम्हाला दिसेल. यानंतर सेल्फ डिक्लेरेशन इथे असेल, ते झाल्यानंतर मग तुमच्या पुढे असं अप्लायचं ऑप्शन येईल. हे अप्लायचं ऑप्शन आलं की तुमच्या इन्कम कॅटेगरीनुसार म्हणजे E W S, L I G असेल किंवा तुम्ही हायर इन्कम ग्रुपमधून अप्लाय करत असाल तर त्यानुसार तुम्हाला इथे घरं दिसतील आणि त्या घरांची एकदा नीट अपडेट माहिती घ्या आणि मग तुम्ही इथे फॉर्म भरू शकणार आहात. इथे सगळ्या डिटेल्स टाकल्यानंतर तुम्हाला पैसे भरायचे आहेत, अनामत रक्कम भरायची आहे आणि बँकेच्या डिटेल्स देखील टाकायच्या आहेत.
तुम्हाला जर होम लोन किंवा पर्सनल लोन हवं असेल आणि तेही कमी कागदपत्रांमध्ये हवं असेल तर तुम्ही दिलेल्या स्क्रीनवरती जो नंबर आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करू शकता. या व्हिडिओतून तुम्हाला जर काही चांगली माहिती मिळाली असेल, तुम्हाला याचा काही उपयोग झाला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, फॉलो करा. इंस्टाग्रामवरती तुम्ही मला फॉलो करू शकता आणि काही डाऊट्स असतील तर नेहमीप्रमाणे कमेंट करून नक्की विचारा. नमस्कार.